निवडणूक आयोगाने घेतलेला एक मोठा निर्णय सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. निवडणूक झाल्यावर त्याचं फुटेज पंचेचाळीस दिवसांच्या आत नष्ट करण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतला. आयोगाच्या व्हिडिओ फुटेजचा गैरवापर करून चुकीची माहिती पसरवली जाते अशी शंका केंद्रीय निवडणूक आयोगाने व्यक्त केली आहे. निवडणूक झाल्याच्या पंचेचाळीस दिवसानंतर सर्व सीसीटीव्ही, webcasting आणि video footage नष्ट करण्याचे निर्देश आयोगाने राज्य निवडणूक अधिकाऱ्यांना दिले आहेत. याच कालावधीत द्यावे लाग याच कालावधीत निकालाला आव्हान द्यावं लागेल. निकालाला आव्हान दिल्यास ते फुटेज नष्ट करण्यात येणार नाही. आयोगाच्या निर्णयावरनं आता विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. घोटाळ्यांना संरक्षण देण्यासाठी आणि सत्य लपवण्यासाठी खटाटोप सुरू आहे असा आरोप ठाकरेंची shiv sena आणि congress ने केला आहे. हा विरोधकांचा रडीचा डाव आहे अशी टीका भाजपने केली आहे.
आयोगानं जो नियमात बदल करण्याचा प्रयत्न चालवलेला आहे तो भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या बगलबच्च्यांच्या घोटाळ्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी. आतापर्यंत हे नियम नव्हते.
माननीय हरियाणा पंजाब हायकोर्टाने जो निर्णय दिलेला होता त्या निर्णयाला अठ्ठेचाळीस तासामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने निवडणूक आयोगाच्या पत्राच्या आधारावर रूल त्र्याण्णव बदलवलं अठ्ठेचाळीस तासात. याचा अर्थ दाल में काला है.
कुठलीही गोष्ट आली तर रडूबाई रडू, आक्षेप घेऊ, हेच congress चं काम आहे, हेच महाविकास आघाडीचं काम आहे. आणि त्यामुळे या सगळ्या व्यक्तींना रडण्यापेक्षा समाज घडण्याकडे लक्ष द्या.